नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुणेरी व्यक्तीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. थंबनेलवरून कळालं असेल की मेयोनीज हे शरीराला किती घातक आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. लोकांना मेयोनीज हा आवडीचा पदार्थ आहे. सँडविच, पिझ्झा, बर्गर आणि बऱ्याचशा खाद्यपदार्थांमध्ये मेयोनीज वापरलं जातं. आज या मेयोनीजचे काय तोटे आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मेयोनीज हे पांढऱ्या रंगाचं आणि गोड चवीचं असतं. मेयोनीज खाणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. फास्ट फूड बनवताना सँडविच, पिझ्झा, पास्ता, बर्गर यांसारख्या अनेक पदार्थात मेयोनीजचा अगदी सर्रास वापर केला जातोय. मेयोनीज खायला फार टेस्टी असल्यामुळे तरुणाईत याची प्रचंड क्रेज आहे. मेयोनीजचं अतिसेवन केल्यामुळे आपल्या आरोग्याचं नुकसान होऊ शकतं हे फार कमी लोकांना माहिती आहे. आता हे मेयोनीज कसं बनवलं जातं हे आपण जाणून घेऊया. मेयोनीज अंडी, तेल आणि व्हिनेगरपासून बनवलं जातं. एका मेयोनीजमध्ये 80% तेलाचा वापर केला जातो. याचाच अर्थ असा त्यात 80% हे फॅट असतं. एकूणच मेयोनीज हे पॉली अनसॅच्युरेटेड फॅट आणि मोनोसॅच्युरेटेड तसेच ट्रान्स फॅट असतं. ॲपल सायडर व्हिनेगरबरोबर अंड्याचा पिवळा बलक आणि लिंबाचा रस देखील मेयोनीजमध्ये वापरला जातो. बऱ्याच वेळा त्यात सोया दुधाचाही वापर केला जातो. एकंदरीत विचार केला तर मेयोनीज हे सॅच्युरेटेड फॅटने समृद्ध आहे आणि ते आरोग्यासाठीही फायदेशीर आहे. पण आपण जर फॅट आणि कॅलरीजबद्दल बोललो तर मेयोनीजमुळे आपल्या शरीरातील लठ्ठपणाही वाढू शकतो आणि हृदयाला मेयोनीज हे घातक आहे. आता मेयोनीजविषयी अधिक आपण जाणून घेऊया की मेयोनीज हे शरीराला कसं हानिकारक आहे. बेसिकली मेयोनीज हे हृदयाला खूप घातक आहे. घातक असल्याचं कारण याच्यात असलेलं तेल. जर तुम्ही फिटनेसचा विचार केला तर बहुतेक लोक मेयोनीज हे सर्रास खातात आणि मेयोनीजमुळे रक्तातील साखरेची पातळी वाढते. शरीरात जास्त मेयोनीज खाल्ल्याने रक्तातील साखरेची पातळी वाढतेच, पण जर तुम्ही मेयोनीजचा वापर मर्यादित प्रमाणात केला तर तुमच्या शरीराला त्रास होत नाही. त्याचबरोबर हे जास्त खाल्ल्यामुळे साखरेची पातळी वाढल्यामुळे जर तुम्ही आधीच मधुमेहाचे रुग्ण असाल तर तुमच्या समस्या अजून वाढू शकतात. मेयोनीजमध्ये भरपूर प्रमाणात ओमेगा-6 फॅटी ॲसिड असतं, जे शरीराला हानिकारक असतं. त्यामुळे शक्यतो मेयोनीज खाण्याचं टाळावं. मेयोनीज किती आकर्षक आणि चविष्ट असलं तरी मेयोनीज हे आपल्या शरीराला घातक आहे हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा.
आणि हो, यापुढे मेयोनीज खाताना आम्ही सांगितलेले दुष्परिणाम हे नक्की आठवा, म्हणजे तुमच्या खाण्यावर एक प्रकारचा कंट्रोल येईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, ज्यांना मेयोनीजचे दुष्परिणाम माहिती नाहीत त्यांना हा नक्की शेअर करा. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.